मुलांना, आज तारीख आहे 21. सगळ्या भारतात साजरा होत आहे जागतिक वन. झाडे लावा, पाणी अडवा, पाणी अडवा. हरियाली है तो जल है तो जल है तो.
आज जागतिक वन दिनानिमित्ताने आपण संगमनेर शहरामध्ये प्रभात फेरी आयोजित केलेली आहे. वनदिनाचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. झाडं लावल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण पाहतो की उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याच्या किती झळा सोसाव्या लागल्या. पाणी नसल्यामुळे लातूरसारख्या शहरामध्ये आगगाडीने पाणी आणावं लागलं आणि त्यामुळं पाणी केवळ कशामुळं नाही तर झाडे नसल्यामुळं. झाडं जर असतील तर हवेचं सांद्रीभवन होतं आणि त्यामुळं पाऊस पडतो. परंतु आपण झाडं तोडतो, लावत नाही. बाबी सर्वांनी लक्षात घेण्यासारखे आहेत. तेव्हा आज जागतिक वनदिनाचं महत्त्व एवढंच आहे की झाडं लावली पाहिजेत. लावून नुसती चालणार नाही तर ती जगवली पण पाहिजेत. वृक्षारोपण आपण करतो पण त्याबरोबर झाडं किती जगली हेही आपण पाहिलं पाहिजे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यानं आज या वनदिनानिमित्ताने अशी शपथ घेतली पाहिजे की मी निदान माझ्या घरासमोर, माझ्या शेतामध्ये एक तरी झाड लावील आणि तो संकल्प या दिनानिमित्ताने आपण सोडूया. एकदा सगळ्यांनी मोठ्याने घोषणा द्यायची आहे, झाडे लावा, झाडे लावा. सर बोला ना.
विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ऐका एक मिनिट. तुमच्या प्राचार्य साहेबांनी आता तुम्हाला एक मनोगत व्यक्त करून दाखवलं. झाडांचं महत्त्व हे तुम्ही शाळेमध्ये शिकतच आहात. त्या दृष्टीने सर्व लोकांमध्ये वनांबाबत जागरूकता निर्माण व्हावी म्हणून आज आपण ही रॅली काढत आहोत. आणि आज प्रत्येक विद्यार्थ्याने एक संग्रह करायचा आहे की मी एक तरी झाड लावीन आणि ते झाड जगवेन. तर काढायची प्रभात फेरी मग जोरात.
झाडे लावा.
कार्यक्रमाच्या निमित्ताने वनदिन आणि जलदिन असं हा सप्ताह आहे आणि त्या निमित्ताने आपल्या मेहेर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये सह्याद्री विद्यालय आणि आपल्या मेहेर प्राथमिक विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण एकत्रित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपले वन अधिकारी, त्याचप्रमाणे प्राध्यापक बाबा खरात सर, आणि सर्व आपल्या शाळेचे सर्व टीचर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझे सर्व बालमित्र आहेत. तुम्हाला एकच सांगायचं आहे की आज पासून हा एक सप्ताह साजरा होणार आहे. तुम्हाला माहित आहे की आपल्याकडे सप्ताह होतो, ज्ञानेश्वरी पारायण असे सप्ते आपल्याकडे होत असतात. त्यामध्ये आपण हरिपाठ म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारचं भजन म्हणतो, इथं रात्री कीर्तन होतं आणि त्यामुळे आपल्यावर ते बिंबवलं जातं की तुकाराम गाथा कशी आहे, ज्ञानेश्वरांचं काम कसं आहे. तसाच हा एक सप्ताह आहे. हा संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. ऐका मुलांनो, सरळ बसा. हा जो सप्ताह आहे 21 मार्च पासून जलदिन आणि जलदिन सप्ताह आणि वनदिन सप्ताह, म्हणजे झाडे लावा आणि पाणी वाचवा. तर अशा प्रकारे हा सप्ताह या ठिकाणी होत आहे. पाणी ह्या पृथ्वीवरचं संपत चाललेलं आहे. तुम्हाला माहित आहे की नाही माहित नाही, परंतु पृथ्वीवरचं पाणी संपत चाललेलं आहे. आज आपल्या संगमनेर शहराला रोज पाणी येतं, कुणालाच त्याची किंमत राहिली नाही. नळ सोडून देतात, रस्त्यावर पाणी वाहतं. काय करायचं? नगरपालिका आणते ना पाणी, आपल्या नळाला पाणी येतं ना, कशासाठी आपण पाणी वाचवायचं असं सर्वांना वाटतं. तर संपूर्ण जगामध्ये खूप एक गंभीर प्रश्न निर्माण झालाय की जगामध्ये सगळे जे जंगल आहेत ते माणसाने तोडलेले आहेत. आता जर इथं खूप छान अजून झाडं आहेत, मोठी होत आहेत. इथं सुद्धा रेनट्रीचं खूप छान झाड आहे, हे बदामाचं झाड आहे, खूप छान झाड आहे, काशीचं झाड आहे. ही जी झाडं आहेत त्या सावलीला किती छान बसलो आपण. आणि त्यांना जास्त पाणी घ्यायचं नाही. आणि जर पाणी उरलं तर तुम्ही तुमचं जे बेसिन असतं आपल्या घरामध्ये किंवा आंघोळीचं स्नानाचं आपलं बाथरूम असतं, त्या ठिकाणी ते पाणी ओतायचं. पाणी पाण्याला घेऊन चालतं. तेव्हा त्या आधी ते पाणी असतंच, आपलं आंघोळीचं पाणी असतं, भांड्याचं पाणी असतं. त्या पाण्यामध्ये जर तुम्ही एवढं पाणी टाकलं उरलेलं, तर ते पाणी ह्या पाण्याला घेऊन आपले जे शहरातनं ड्रेनेज आहे त्याच्यामधून जाऊन नदीच्या दिशेने ते पाण्यामध्ये पाणी मिळून जातं आणि त्या पाण्याचा उपयोग होतो. बरंचसं पाणी मग विहिरींमध्ये झिरपत झिरपत जातं, बोरमध्ये जातं आणि आपण त्यामुळं परत ते पुनर्भरण होऊन पाण्याचं परत ते पाणी आपण उपसू शकतो. पण तुम्ही जेव्हा अंगणामध्ये अर्धा ग्लास पाणी फेकता ना, रोज फेकता तुम्ही, कोण कोण फेकतं रोज अर्धा ग्लास एक ग्लास पाणी? वर हात करा, कोण कोण फेकतं? खाली हात करा. आजपासून कुणीही अंगणामध्ये तसं पाणी फेकायचं नाही. जगामध्ये कुठेही तुम्ही गेले, आफ्रिकेत गेले पाणी शिल्लक नाही, सगळं वाळवंट आहे. युरोपला गेले.